नमस्कार, आपण पाहतात INDIAN POLICE MITRA BHARAT news channel. कुटुंब एकतेचा आदर्श ठरलेला वाढदिवस. श्री धोंडीराम ज्ञानू कुंभार गुरुजींच्या 90व्या वाढदिवसाचे अनोखे सेलिब्रेशन. नंदगाव येथील सेवानिवृत्त शिक्षक आणि समाजभान जपणारे आदर्श व्यक्तिमत्व श्री धोंडीराम ज्ञानू कुंभार गुरुजी यांचा 90वा वाढदिवस स्नेही, आप्तेष्ट आणि संपूर्ण कुटुंबाच्या उपस्थित उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांच्या कार्यकर्तृत्वाने भरलेल्या जीवनाचा गौरव करत या दिवशी कुटुंबाने एकतेचा आदर्श, संस्काराचा आणि मूल्याचाही मोठा संदेश दिला. गुरुजींनी आपल्या सेवा काळात उत्कृष्ट शिक्षण कार्याबरोबर शाळा सुधारणा, ग्रामविकास, मंदिर जीर्णोद्धार आणि सामाजिक संस्थेच्या उभारणीतही महत्त्वपूर्ण योगदान दिले. शिक्षक होण्यापूर्वी त्यांनी अतिशय अल्प वेतनात ग्रामपंचायत व सेवा सोसायटीमध्ये काम करत शिक्षणासाठी झगडले. ते सातवी शिक्षण घेतल्यावर शिक्षक झाले आणि ही नोकरी इमानदारीने बजावली. आजही ते प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयमध्ये सक्रिय असून सात्विक जीवनशैली आणि सकारात्मक विचारांमुळे त्यांची तब्येत उत्तम आहे. वयाच्या 90व्या वर्षीही ते समाजात मार्गदर्शन करत असतात. कुटुंबावर चांगले संस्कार केल्यामुळे त्यांची मुले आणि नातवंडे विविध क्षेत्रात यशस्वीपणे कार्यरत आहेत. वाढदिवसाच्या दिवशी कुंभार कुटुंबियांनी एकत्र येत दिवसभर स्नेहसंमेलन, वाचन, प्रबोधन, स्नेहभोजन अशा विविध उपक्रमातून उत्सव साजरा केला. ओम शांती परिवार तसेच परिसरातील मित्रपरिवारही मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. सध्याच्या काळात वृद्धांना दुर्लक्षित करणारी सामाजिक परिस्थिती असताना कुंभार कुटुंबाने आपले वृद्ध आई वडील हेच घरातील खरे वैभव मानत सेवा करण्याची कृतज्ञ परंपरा जपली आहे. त्यांच्या मुलांनी श्री सुभाष, श्री अशोक आणि श्री अनिल यांनी पत्नीसह सर्व कुटुंबाला एकत्र घेऊन आजचा दिवस स्मरणीय केला. या निमित्ताने आम्ही INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनलतर्फे श्री धोंडीराम कुंभार गुरुजींना आरोग्यमय दीर्घायुष्यासाठी लाभो शुभेच्छा देतो आणि त्यांच्या कुटुंबाच्या एकतेस व त्याग मुलांना सलाम करतो.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.